नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे नमो शेतकरी सन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याची. तर त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ते आपण पाहूया.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
अशी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर त्यामध्ये त्यांनी कोणतीही तारीख जाहीर केलेली नाही, परंतु शेतकऱ्यांना या मार्च महिन्याच्या शेवटी शेवटी नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येईल अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. परंतु या हप्त्यामध्ये वाढ न होऊन 2000 रुपयेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.